आपण परमेश्वरावर सहज नाराज होतो आणि सहज म्हणतो की देवाने माझं वाटोळं केलं, देवाने माझ्या नशिबात हे भोग आणले, ते भोग आणले. तर करता करविता तो नाही, करता करविता आपण आहोत. फक्त तो आपल्या पाठीशी आहे. जेव्हा अभिमन्यूला मारलं गेलं तर अभिमन्यूला मारलं गेल्यानंतर श्रीकृष्ण भगवान तिथं होते. त्यांनी अर्जुनाला सहज सांगायला पाहिजे होतं का आज युद्ध करायचं नाही, अशी अशी घटना घडणार आहे. हे माहीत होतं का? नव्हतं माहीत का? माहीत होतं. तरी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना अर्जुनाला सांगितलं नाही, कारण की नियतीमध्ये काय घडणार आहे याचा हस्तक्षेप त्यांनाही होत नाही. त्याच्यामुळं जे काही आपल्या भोवती ज्या काही घटना घडत असतात त्या घटनेला जबाबदार आपण स्वतः असतो, नाही भगवान स्वतः. तर मित्रांनो, जे काही घडणार आहे ते विधिलिखित आहे. त्याच्यामध्ये नियतीमध्ये बदल करण्याचा अधिकार त्रिदेवांना सुद्धा नाही. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.